नेहमी ताणतणाव जर जाणवत असेल तर काय उपाय करायला पाहिजे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आजकालची बदलती जीवनशैली, धावपळीचे युग यामुळे बरेच जण नेहमी ताणतणावामध्ये असतात. तर ताणतणाव तुम्हाला घालवण्यासाठी पहिले तर एक गोष्ट ध्यानात ठेवायची, तुम्ही तुमचे जे पॅशन आहे ते फॉलो करा. म्हणजे तुम्हाला चित्र काढायला आवडते, क्रिकेट खेळायला आवडते, जेव्हा पण तुम्हाला वेळ असेल तेव्हा क्रिकेट खेळायला जा. भले त्या ठिकाणी लहान मुले खेळत असेल त्यांच्यासोबत खेळा, परंतु आपले पॅशन जपा, आपले पॅशन फॉलो करा, याने तुम्हाला नक्कीच आनंद मिळतो. सोबतच मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कुठे फिरायला जायला आवडत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फिरायला जा. तुम्हाला एखाद्या डोंगरावर वगैरे जायला आवडत असेल, एखाद्या निसर्गरम्य ठिकाण असेल, त्या ठिकाणी तुम्हाला जायला आवडत असेल त्या ठिकाणी तुम्ही फिरायला जा. नक्कीच तुमचा ताणतणाव एकदम कमी होणार आहे. तुम्हाला चित्र करायला आवडते ना, पहा तुम्ही चित्र काढण्यामध्ये व्यस्त राहा, तुमचा ताणतणाव दूर होईल. तुम्ही चित्र काढण्यामध्ये जर एकदम तुमचे मन रमवले तर तुम्हाला त्या ठिकाणी एकदम आनंद मिळेल. तर नक्कीच मित्रांनो या गोष्टी फॉलो करा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.